नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. भागाची सुरुवात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर प. आजचं अक्षर प. पदस्पर्शाने संतांच्या होई भाषा ही पावन. पदस्पर्शाने संतांच्या होई भाषा ही पावन. जीवन गाणे गातच राहावे. या जन्मावर या जगण्यावर, या जन्मावर या जगण्यावर, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, प्रेम करावे या जन्मावर. मंडळी, चांगली गोष्ट घडली की आपण या ओळी न कळत गुणगुणू लागतो. जीवन गाणे गातच राहावे. जीवन एक उत्सव है, जीवन एक उत्सव है, उसे स्वर्ग बनाए हम, उसे स्वर्ग बनाए हम. वास्तविक पाहता स्वर्गसुख म्हणजे काय, ते कसं असतं, ते कोणालाही ठाऊक नसतं. पण तरी मनुष्य स्वर्गसुख भोगण्यासाठी आसुसलेलाच असतो. त्यासाठीच तो आपले जीवन जिद्द व कष्ट यांची सांगड घालून जगतो. या जगात प्रत्येक मनुष्य, मग तो गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक जण आपलं जीवन सुसह्य कसं होईल हे पाहत असतो. जीवनात सुखदुःख, कष्ट, सत्य असत्य, आशा निराशा या सर्व गोष्टी येतात. हे सर्व जीवनात आहेत, म्हणूनच जीवन या शब्दाला काहीतरी अर्थ आहे. आयुष्य आयुष्य म्हणजे तरी काय असतं? आयुष्य आयुष्य म्हणजे तरी काय असतं? सुखाच्या क्षणांना दुःखाचं कडं असतं, दुःखाचं कडं असतं. हे सत्य तर कोणी नाकारू शकत नाही. माणूस पुष्कळ रमणीय स्वप्न पाहत असतो, पण ती सर्वच तो प्रत्यक्षात उतरवू शकत नाही. कारण सत्य इतकं कटू असतं की त्याची तुलना दुसऱ्या कशाशीही होऊ शकत नाही. सत्याला माणूस वैतागतो, कारण सत्याच्या मागे दुःख लपलेलं असतं. वास्तविक आपणाला माहीतच आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे. पण तरीही पराभव आला की माणूस हताश होतो. तसं पाहता अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. हे सर्व जाणूनही तो आत्महत्या करतो, स्वतःचं जीवन संपवतो.
जीवन म्हटलं की संकट येणारच, मग त्यांना घाबरून पळून जायचं नाही. कुठल्याही संकटाला सामोरं जायची आपण तयारी ठेवली पाहिजे. जो घाबरतो त्याची पाठ संकट सोडत नाही. म्हणतात ना, भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. त्यापेक्षा जीवन ताठ मानेने, जिद्दीने, वेळ आली तर ठोशास ठोसा या नियमानुसार जगलो तरच जीवनास अर्थ येईल. जीवनातील प्रश्नांची उत्तरे मिळू शकतील. आयुष्यात जे आपल्याजवळ नाही ते मिळवण्याची माणसाला हाव असते. बालपणात वाटतं मी बाबांसारखा मोठा डॉक्टर होईन, पण मोठं झाल्यावर मात्र जबाबदारी, कर्तव्य या चक्रव्यूहात सापडल्यावर तोंडातून सहज उद्गार निघतात, रम्य ते बालपण. बालपणी आपण अतिशय सुखासीन आयुष्य जगत असतो. यावरूनच माणसाची दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची वृत्ती दिसून येते, नाही का? बालपण सरते आणि आपण स्वतःच्या पायावर उभे राहतो तेव्हा पहिली गोष्ट लक्षात येते की जीवन ही केवळ फुलबाग नाही. या बागेत फुलांबरोबर काटेही आहेत. अनेक वळणं घ्यावी लागतात, काही सरळ तर काही नागमोडी. प्रत्येक वळणावर सुखदुःख असतेच, पण तरी प्रत्येक वाट आक्रमित जावी लागते. पायाखालची फुले, पायाखालचे काटे तुडवावे लागतात. कधी कधी काट्यांनी घायाळही व्हावे लागते. सुखदुःखाचा असमतोल झाला की मग जीवन म्हणजे कुणाला बंदीशाळा वाटते, कुणाला एक लढाई वाटते, कुणाला रंगभूमी वाटते. जीवन हा दोन घडीचा डाव वाटतो कुणाला. जीवनात विनोद भरलेलाही दिसतो कुणाला. कुणाला ती दुःखाची खाई दिसते तर कुणाला जीवन म्हणजे मृगजळ वाटते. अशा जीवनाविषयीच्या कल्पना कितीतरी माणसाच्या मनात येत असतात. तरी शेवटी त्यातून मार्ग काढत आनंदी राहून जो आपलं कर्तव्य करत राहतो, कर्म करत राहतो, त्यालाच जीवन या शब्दाचा अर्थ कळतो. अर्थात चांगलं कर्म, तोच खरा यशस्वी माणूस होय. आपले जीवन घडवण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या कुवतीनुसार प्रयत्न करत असतात, कारण प्रत्येकाची हालचाल ही नशीब व काळ या दोन चाकांवर आधारलेली आहे. ही चाकं जशी चालतात, जेवढ्या उंचीपर्यंत पोहोचवतात तेथेच माणूस पोहोचतो.
एकाच झाडाची फळं सर्वांनाच कशी मिळतील? म्हणूनच यशस्वी जीवन करण्यासाठी एकच गोष्ट लक्षात ठेवावी. वृंदा लिमये यांच्या काव्यपंक्ती सतत माझ्या मनात रुंजी घालत असतात. आपापल्या कुवतीप्रमाणे स्वतःपुरतेच शोधत राहावे उत्तर, आपल्याच अर्ध्या मुर्ध्या पाकळीतून, आपल्याच अर्ध्या मुर्ध्या पाकळीतून मिळवावे निदान थेंबर तरी अत्तर, थेंबर तरी अत्तर. आपली कुवत वाढवण्यासाठी गुरु आपल्या पाठीशी असतो. या जीवनाचा खरा मंत्र तोच आपल्याला सांगतो. अपयशाने खचू नका, यशाचा सोपान निर्धारपूर्वक चढा, सिद्धी तुमची वाट पाहत आहे. जीवनात खरं तर अनुभव हाच पहिला गुरु, तो चांगला असो व वाईट. अनुभव घेताना आपण किती हसलो, किती रडलो याचा विचार न करता पुढे पुढे चालत जातो, तेव्हा मात्र आपण शहाणे झालेले असतो. जीवनात मोह नसावा खरा, पण माणसाला प्रत्येक गोष्टीचा मोह असतो. या मोहापायीच अनेकांचे जीवन उद्ध्वस्त होते. आपण मोह आवरला म्हणजेच मन ताब्यात ठेवलं तरच आपण जीवनातील काही मोहक्षण अनुभवू शकतो. मनावर ताबा ठेवला की जगावर ताबा ठेवता येतो असं म्हणतात. हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवे. शब्द हे जीवनातील महत्त्वाचं अस्त्र आहे. ते नसते तर भांडणतंटे झाले नसते, पण मग जगातील प्रेमही नष्ट झाले असते. पैसा हा अलीकडे माणसापेक्षा महत्त्वाचा झाला आहे. पैशासाठी माणूस काहीही करायला तयार असतो. मग भीती वाटते. वास्तविक बघता पैसा हे विनिमयाचं साधन आहे. फक्त पैसा हे काही आयुष्याचं ध्येय असू शकत नाही. ते साध्य नसून साधन आहे. हे मनुष्य विसरत चालला आहे. पैशाने सर्व खरेदी करता येते असे माणसाला वाटते, पण पैशानं माणूस विकत घेता येतो, पण प्रेम नाही. एअर कंडिशन विकत घेता येईल, पण शांत झोप येईलच असं नाही.
पैसा देऊन माणसाची करमणूक होते खरी, पण आनंद मिळतोच असं नाही. त्यामुळे माणसाने पैसा हा पाश न कळत आला तसाच न कळत सोडवून टाकला पाहिजे, वाहता राहिला पाहिजे. पैसा हा प्रवाही राहिला पाहिजे, तरच जीवनात माणुसकी येईल. तसं पाहिलं तर प्रेम करणंसुद्धा सोपं नसतं, हे कॉलेज कुमारांना प्रत्यक्ष प्रेमात पडल्यावर कळतं. सर्व सिनेमासारखं नसतं काही, त्यासाठी सुद्धा पुष्कळ वाट पाहावी लागते. अर्थात खरं प्रेम असेल तर हं, there is a time for everything. तेव्हा तो नाराज होतो, पण पुढे कळतं आपण करत होतो ती चूक होतं. काय करणार, त्या वयात लाथ मारीन तेथे पाणी काढीन अशी भावना असते. मोठी माणसं मात्र नेहमी सांगतात, योग्य वयात योग्य तेच करावं, ते काही उगीच नाही. आपलं पुढील जीवन सुसह्य बनवण्यासाठीच ना. निसर्गाकडून आपण नियमितपणा, प्रसन्नपणा, परोपकार, क्षमाशीलता शिकू शकतो. दुसऱ्यासाठी छोटंसं काम करून आनंद मिळवावा व दुसऱ्यालाही द्यावा. अशा देवाणघेवाणीत स्वतःचे दुःख कमी होते व दुसऱ्यालाही आधार वाटतो. असं जीवन आपण जगलो तर आपले जीवन सुखामृताचा प्यालाच होईल. जीवनात आपण कोणापुढेही मान झुकवता कामा नये. परिस्थिती बिकट असली तरी झगडत राहून स्वाभिमानाने विजय मिळवता आला पाहिजे. कवी वि. वा. शिरवाडकर यांच्या कणा या कवितेतील नायक स्वाभिमानाने म्हणतो, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. असाच लढा प्रत्येकाने परिस्थितीशी द्यायला हवा. हार पचवायची ताकद आपल्यात हवी. जर हे सर्व जीवनात नसेल तर ते जीवन कसलं? पुष्कळदा आपली अवस्था कन्या सासुराशी जाये मागे वळून पाहे अशी होते. पण तरीही आपण जगत राहतो, जीवन गाणे गात राहतो. जीवनाचा नक्की अर्थ माहिती नसतो, पण तरीही माणूस अनेक वलय, मर्यादा, रूढी, परंपरा यांच्या साथीने आयुष्य जगतो, जीवन जगतो. काव्यशास्त्र, विनोद या गोष्टी जीवनाची लज्जत आणखीनच वाढवतात.
अशा प्रकारे सत्य व स्वप्न यांची सांगड घालता घालता माणसाचं जीवन संपतं आणि उरतात त्या फक्त आठवणी, काही मधुर क्षणांच्या, काही मधुर क्षणांच्या. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. लेखन वाचन दीपा केळकर. मंडळी, आजची जगण्याशी निगडीत अशी दीपशब्दभूल आवडली असेल तर अवश्य कळवा आपल्या लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअरमधून. धन्यवाद.